राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या आणि आज शेतकऱ्यांच्या खात्यात pik vima जमा झाला. शेतकरी मित्रांनो, आज शेतकऱ्यांच्या खात्यात 6000 रुपये जमा होणार आहेत. pik vima, कर्जमाफी, अतिवृष्टी, नुकसान भरपाई, pm kisan, ladki bahin योजना अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अखेर pik vima रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा, स्वाभिमानीच्या आंदोलनाला यश आले. खरीप हंगाम 2024ची 25% अग्रिम pik vima नुकसान भरपाई रक्कम आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पूर्णा तालुका परिसरातील शेतशिवारामध्ये खरीप हंगाम 2024च्या सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाली होती. म्हणजेच ही अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील अपडेट. PM किसानच्या 20व्या हप्त्यांसाठी म्हणजेच की पुढील हप्त्यांसाठी शेतकऱ्यांना महत्त्वाचं काम करावं लागणार, अन्यथा 2000 रुपये मिळणार नाहीत. या व्हिडिओमध्ये पुढे आपण ती अपडेट पाहणार आहोत. आनंदाचा शिधा योजना बंद, किट मिळण्याची शक्यता संपली. 7 महिन्यांपासून प्रक्रिया थंड बस्त्यात, प्रतीक्षा करून राज्यातील लाभार्थी कंटाळले. पशुपालकांना मिळणार अनुदान, सेवाची मोबाईलवर अचूक माहिती, राज्यास पथदर्शी उपक्रम, डिजिटल पशुसंवर्धन माहिती कक्षांकडून मिळणार सुविधा, याबद्दलची सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 2023च्या खरीप हंगामातील कपाशी आणि सोयाबीन पिकांसाठी शासनाच्या अर्थसहाय्य योजनेअंतर्गत एकूण 3,20,705 शेतकऱ्यांपैकी 4 एप्रिल 2025 पर्यंत 2,40,807 शेतकऱ्यांना 111,03,47,770 इतका निधी वितरित करण्यात आला आहे. ही माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयातर्फे देण्यात आली. अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील. 6 महिन्यात शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा होणार, माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांचे प्रतिपादन. राज्यातील हजारो प्रधानमंत्री घरकुलात तयार होणार सौर ऊर्जा, वीज बिलातून मिळणार मुक्ती, शासन देणार 15,000 रुपये अनुदान. ladki bahin योजना कधीही बंद होणार नाही, उलट योग्य वेळी 2100 म्हणजेच की 2100 रुपये वाढीव रकमेचा निर्णय सरकार घेणार आहे, असे स्पष्टीकरण सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी बुधवारी केले. उत्पादनासह रहिवासी पुरावा द्या, नसल्यास राशन कार्ड रद्द होणार, कारवाई होणार. पात्र शिधापत्रिकांची शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. ग्राहकांसाठी बरे झाले, सोने आणि चांदी पुन्हा घसरले. सराफा व्यापारी म्हणतात दर आणखीन घसरण्याची शक्यता. आजचे सोने आणि चांदीचे दर लाईव्ह तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात.
Bank खात्यात निराधाराची रक्कम जमा होण्यास अडचणी, बँकेत आधार लिंक नसल्याचा फटका, निधी मंजूर पण लाभच नाही. अतिवृष्टीग्रस्तांच्या याद्या अपलोड करण्याचे काम पूर्ण होईना, मदत कधी मिळणार? जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त 57,000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 79.48 कोटी मंजूर झाले. अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील. ठिबक सिंचन योजनेतील शेतकऱ्यांचे मागील अनुदान वर्षभरापासून रखडले. कृषी कार्यालयाकडून देखील योग्य उत्तर मिळत नसल्याने शेतकऱ्यांना याचा फटका बसला. म्हणजेच की 53 लाखांचे अनुदान अद्यापही ठिबकचे प्रलंबित आहे. कौशल्य प्रशिक्षण घ्या, महिन्याला 9,000 रुपये मिळवा. केंद्र सरकारच्या NAPS योजनेचा तरुण घेऊ शकतील लाभ. पात्रता अर्ज कोठे करणार याची सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भाव पुन्हा घसरले, हळद उत्पादकात चिंता. व्यापारी म्हणतात जागतिक मंदीचा परिणाम. 16,000 रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचले होते भाव. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमाफी आवश्यक, वामनराव चटप यांचे प्रतिपादन. शेतकरी मित्रांनो, ही नोंदणी तात्काळ करा, नाहीतर तुम्ही योजनांपासून मुकणार. शेतकऱ्यांनी वेळ न घालता ॲग्रीस्टेक कार्ड काढले पाहिजे. त्यामुळे शासकीय योजना मिळवताना किंवा पुढील काळात सर्व कामांसाठी हे कार्ड अत्यावश्यक असणार आहे. सर्वांनी ॲग्रीस्टेक कार्ड काढावेच. आजचे सोयाबीनचे भाव 4000 ते 4300 रुपयांपर्यंत आहेत. निर्यात शुल्क हटून देखील कांदा दरामध्ये घसरण सुरूच, केलेला खर्चही निघेना. 20% निर्यात शुल्क हटून देखील दरामध्ये वाढ झालीच नाही. ST कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, ST कर्मचाऱ्यांना मिळणार पूर्ण पगार. कामगार संघटना आक्रमक झाल्यानंतर प्रशासन ताळावर. 87,000 कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार. पगार 10 दिवसात करा, अन्यथा मंत्रालयावर मोर्चा निघणार. 2.5 लाख शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टेक नोंदणी केली तरच योजनेचा लाभ मिळणार. जिल्ह्यात 4,69,000 खातेदार, 2,59,513 शेतकऱ्यांनी नोंदणी केली आणि त्या शेतकऱ्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळणार. अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील. दुपारी 4 पर्यंत चढला पारा, सायंकाळी वादळासह बरसल्या धारा आणि गारपीटही. रामटेक कोराडीत गारपीट, भाजीपाला पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांना बसला याचा फटका. गॅस सिलेंडरचे दर भडकले, महागाईने त्रस्त, विजेच्या दरातही वाढ होत असल्याचे मिळाले संकेत. 50 रुपये वाढ गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये होणार, त्यामुळे सामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री लागणार. आता 900 रुपयांवर गॅस मिळणार.
घरकुल धारकांनो सावधान, तुमच्या हक्कांच्या रेतींची होते खुलेआम विक्री. लाखनी तालुक्यातील प्रकार. आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक देताना बाळगा सावधानगिरी. अपडेट आहे भंडारा जिल्ह्यातील. 5 वर्षात कपाशीच्या बियाण्यात 175 वाढ, खर्च वाढला. बियाण्याच्या प्रति किटावरील 36 रुपयांनी वाढ झाली. असे आहेत 5 वर्षातील दर. या ठिकाणी मोबाईल स्क्रीनवर बघू शकतात. 82% पूर्ण, 18% अपूर्ण, तर राशन होणार बंद. 30 एप्रिलपर्यंत eKYC साठी अंतिम मुदत आहे. अवकाळीचा कोप कायमच, दुसऱ्या दिवशी देखील सायंकाळी बरसला. शेतकऱ्यांना मोठा फटका. वीज पुरवठा देखील झाला खंडित. झाडे उन्मळून पडल्याने वाहतूक ठप्प. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. आंब्या पाठोपाठ आता काजूवर देखील फळमाशींचा प्रादुर्भाव. हवामानामुळे आधीच उत्पादकता कमी, आता कीड रोगामुळे आणखीन हाल. 180 रुपये किलो दराने यावर्षी काजूबीला सर्वोच्च दर मिळाला. लिंबू गवारचे दर 150 रुपये प्रति किलो. टोमॅटो, कांदा, बटाट्यांचे भाव स्थिर आहेत. जामनेर शहरात आवक मंदावली. भाजीपाल्यांचे दर आणखीन वाढण्याची शक्यता. आधी आपले सरकारचे वॅलेट ठप्प, आता पोर्टलच 4 दिवस बंद. शेतकरी विद्यार्थ्यांची गैरसोय. गैरसोय टाळण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी. PM किसानच्या पुढील 20व्या हप्त्यांसाठी शेतकऱ्यांना महत्त्वाचं काम करावं लागणार, अन्यथा 2000 रुपये मिळणार नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, pm kisan सन्मान निधीच्या नियमानुसार 2 हप्त्यांमधील अंतर 4 महिन्याचं असतं. फेब्रुवारीत 19व्या हप्त्यांची रक्कम मिळाल्यानंतर 20वा हप्ता जूनमध्ये मिळू शकतो. पण शेतकरी मित्रांनो, pm kisan सन्मान निधीच्या योजनेच्या 20व्या हप्त्यांचे 2000 रुपये मिळवायचे असल्यास शेतकऱ्यांना 30 एप्रिल पूर्वी फार्मर ID बनवावं लागेल. pm kisan Samman Nidhi योजनेचे पैसे ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID आहे त्यांनाच पाठवले जाणार आहेत, हे सरकारनं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलं नाही तर त्यांना PM किसानचे पैसे मिळू शकणार नाहीत. फार्मर ID काढण्यासाठी तुम्ही जवळच्या आपले सेवा केंद्र किंवा कृषी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क करू शकतात. शेतकऱ्यांची ओळख निश्चित करण्यासाठी केंद्र सरकारने ॲग्रीस्टेक प्रोजेक्ट अंतर्गत फार्मर ID म्हणजेच की शेतकरी ओळखपत्राची सुरुवात केली. फार्मर ID शेतकऱ्यांना जवळच्या आपले सेवा केंद्रावर काढता येतील. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलं, पण तुम्ही काढले नसेल तर फार्मर ID काढून घ्या, तरच शासकीय योजनेचे अनुदान तुमच्या खात्यात जमा होतील.
विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांना सातबारा उतार्यांवरील कर्ज पूर्णपणे माफ करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु हे आश्वासन पूर्ण न झाल्याने शेतकरी संघटनेने तीव्र नाराजी व्यक्त करीत कर्जमाफीची मागणी केली आहे. या संदर्भात सरकारने ठोस पावले न उचलल्यास 14 एप्रिलपासून शहरात दूध आणि भाजीपाला याचा पुरवठा बंद करण्याचा निर्णय शेतकरी संघटनेने घेतला. अपडेट आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांनी शुक्रवारी म्हणजेच की 25 एप्रिलपर्यंत ई पीक पाहणी करणे बंधनकारक आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली. खानदेशात केळी दरामध्ये सुधारणा झाली आहे. दर 1000 ते 2100 व सरासरी 1700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले आहेत. दरात मागील 3 ते 4 दिवसात सतत वाढ झाली असून आवक देखील वाढली आहे. मागील 3 ते 4 महिन्यांपासून pik vima अग्रिम मिळण्याची प्रतीक्षा करीत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम आज पडणार आहे. शेतकऱ्यांना 335.90 कोटी रुपयांची अग्रिम मंजूर झालेली आहे. अखेर शासनाने हप्ता मंजूर केल्याने ती अदा करण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. परभणी जिल्ह्यातील अपडेट आहे. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचे धरणा जल समाधी आंदोलन, छावा व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा सहभाग, राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी. 1 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 137 कोटींचा pik vima. गेल्या वर्षीचा खरीप हंगाम पीक नुकसानीच्या पूर्वसूचना दिलेल्या बळीराजास भरपाई मिळणार. पहिल्या टप्प्यात 137 कोटींचा pik vima नुकसानग्रस्तांच्या खात्यात जमा करण्यात येत आहे. आणखीन 2 टप्प्यांमध्ये pik vima मिळणार आहे. अपडेट आहे लातूर जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहिजे असेल तुम्ही तुमचा जिल्हा खाली नक्कीच कमेंट करा. ATM ने पैसे काढता मग बँक आता तुमच्याकडून 25 रुपये टॅक्स घेणार. म्हणजेच की 5 वेळेस तुमचे खाते ज्या बँकेत आहेत त्या बँकेत 5 वेळेस त्या बँकेच्या ATM मधून तुम्ही जर व्यवहार केला तर विना शुल्क म्हणजेच की फ्री आहे. नंतर प्रत्येक व्यवहाराला सेवा शुल्क तुम्हाला 18% GST लागणार आहे. महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. गोपीनाथ मुंडे अपघात योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण. शिक्षण मंत्री भुसे यांच्या हस्ते वारसांना 54 लाखांचे वितरण करण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील अपडेट. धानाचा भाव 2300 पण दुकानात तांदूळ 4000च्या खाली नाही. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ, धानाच्या किमतीत वाढ करण्याची मागणी.